नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
आता काय वाटतं तुम्हाला? 4 तारखेनंतर तुम्हाला उत्तर देईल.
नाही, आता असं आहे की आज निकाल जाहीर होतील. निकालाचं प्रत्येक राजकारणी अवलोकन करेल आणि त्यानंतर मला वाटतं की पवार साहेबांना मानणारी असंख्य लोक जी इकडं तिकडं झालेली आहेत ती देखील वेगळा विचार करायला सुरुवात करतील.
सर, सांगलीची जागा
काँग्रेस जिंकली आणि भाजप हरला अयोध्येमध्ये.
कुठं?
अयोध्येत.
अयोध्येमध्ये जिथं राम जन्मभूमी आणि रामाचं मंदिर बांधलं त्या ठिकाणीच रामाच्या मंदिर बांधण्यानंतर ही निवडणूक होते आहे. अपेक्षा होती भारतीय जनता पक्षाचा विजय होईल, पण तिथंही पराभव झाला. मला वाटतं की भारतात मंदिराच्या बाबतीत आस्था आहे जरूर, पण त्यासाठी मत द्यायला लोक तयार नाहीत. महागाई, GSTचा चुकीच्या पद्धतीनं केलेला अंमल आणि देशातला भ्रष्टाचारी लोकांना जवळ करण्याचा प्रयत्न आणि मग संविधान असेल किंवा देशातल्या अल्पसंख्याकांना वाटलेली भीती असेल, या सगळ्याचा फटका भारतीय जनता पक्षाला बसलेला आहे.
इम्पॅक्ट दिसणं अपेक्षित होता, तो दिसला नाही.
सांगलीचा निर्णय, सांगलीचे विशाल पाटील विजयी झाले आहेत, मी त्यांचं अभिनंदन करेन आणि ते निवडून येतील हे सुरुवातीपासून आम्हाला वाटत होतं आणि दिसत होतं. त्यांचा विजय झालेला.
वंचितला सोबत घेण्यासाठी तुम्ही सातत्यानं प्रयत्नशील होता, मात्र ऐन टायमिंगला ते आले नाही. त्यांचा एक किंबहुना या निवडणुकीमध्ये परिणामच दिसल्याचं न दिसल्याचं पाहायला मिळतंय.
नाही, त्यांना बरोबर येण्याचा आम्ही आग्रह करत होतो, कारण मतं एकत्रित राहावीत, एकसंघ राहावीत. पण त्यांनी जेव्हा महाविकास आघाडीची साथ सोडली त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर श्रद्धा असणारा महाराष्ट्रातला जो मतदार आहे त्यांनी त्यांची साथ सोडली असं दिसतंय. आणि या देशात काय योग्य आहे आणि कोणाच्या बरोबर जायला पाहिजे या बाबतीत लोक किती हुशार आहेत आणि जाणते आहेत हे महाराष्ट्र.
व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा.
रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 787536.